श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुडध्वजः, मंगलं पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरिः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरदृक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
हॅलो, थोडा इको थोडा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
सब लोग भजन गाइए सब. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा बोला.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
जय हो.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
बोला बोला सर्वांनी बोला.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा. जय हो.
मुकुंदा हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
माधवा मुकुंदा
हरे रामा गोविंदा. माधवा मुकुंदा हरे रामा गोविंदा.
हरे रामा मुकुंदा
हरे रामा. ज्या ज्ञानोबारायांनी सहजपणे अलगद रेडा बोलवला, ज्या ज्ञानोबारायांनी अलगद भिंत चालवली, ज्या ज्ञानोबारायांनी स्वर्गातील पितर खाली पृथ्वी तलावर भोजनासाठी आणले, ज्या ज्ञानोबारायांनी त्या रेड्याच्या पाठीवर चाबकाचे फटकारे मारल्यानंतर स्वतःच्या पाठीवर उमटवलेले वळ दाखवले आणि यातून या विश्वातील सर्व प्राणी मात्रामध्ये एक चैतन्य कसं एकत्वाने नांदतंय याची प्रचिती सकल समाजाला करून दिली. ज्यांनी ज्ञानेश्वरीचा अतिशय सुंदर असा आविष्कार या महाराष्ट्र नगरीमध्ये प्रथमतः केला, गीतेवर प्रवचन केले आणि अनेक लोकांचे जीवन उज्ज्वल करण्यासाठी अहोरात्र जीवन कष्टलं असे ज्ञानोबाराय.
अनेक ग्रंथाची निर्मिती झालेली आहे. ज्ञानेश्वरी लिहून झाली, चांगदेव पासष्टी झाली, अमृत अनुभव लिहिला, शेवटी हरिपाठाचं सुद्धा विवरण ज्ञानोबारायांनी केलं. आणि ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, योग्यांची माऊली, साधकांचा मायबाप, ज्ञान्यांचा राजा, एक ना दोन अनेक विशेषण ज्ञानोबारायांना जोडली गेली. एवढं प्रचंड फार मोठं विभूती महत्व म्हणजे म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज. आणि अशा या महान विभूती महत्वाला आज वेगळेच डोहाळे लागलेले आहेत. साक्षात ज्ञान ज्यांच्या रूपानं आलं ते ज्ञानोबाराय. साक्षात योग ज्यांनी या विश्वामध्ये येऊन स्थिर केला ते ज्ञानोबाराय. साधकाला आपली माय वाटावी, बाप वाटावा असे ते ज्ञानोबाराय. आणि जे ज्ञानी आहेत त्या साऱ्यांना आपला राजा वाटावा असे ते ज्ञानोबाराय. पण त्याही राजाला, त्याही योग्यांच्या माऊलीला भक्तीचे डोहाळे आज लागलेले आहेत. एकदा पंढरपूरला जावं, त्या सावळ्या विठ्ठलाला डोळे भरून पाहावं आणि जीवनाचं कृत कल्याण करून घ्यावं, अशा प्रकारची मानसिकता, असा विचार ज्ञानोबारायांच्या मनाला शिवलेला आहे. पंढरपुरामध्ये भीमेच्या काठावर उभा असलेलं सावळं ब्रह्म परब्रह्म नेमकं आहे कसं? ज्ञानोबारायांना कदाचित एकदा जाऊन पाहावं आणि त्या सावळ्या विठ्ठलाच्या चरणाला कडकडून मिठी मारावी असं त्यांना वाटलेलं आहे.
माझे जीवीची आवडी हो, माझे जीवीची आवडी आवडी,
माझ्या जीवेची आवडी, माझ्या जीवेची आवडी,
हो आवडी, माझे जीवीची आवडी आवडी, माझे जीवीची आवडी.
माझ्या जीवेची आवडी, माझ्या जीवेची आवडी.
माझ्या पंढरपुराने नगुडी, पंढरपुराने नगुडी, पांडुरंगी मन रंगले रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले पांडुरंगी मन रंगले.
पांडुरंग मन रंगले, पांडुरंग मन रंगले, पांडुरंग मन रंगले.
रंगले.
आता ज्ञानोबारायांना स्वप्न साक्षात्कार होऊ लागलेला आहे. कधी कधी घराच्या छतावर कावळा यायचा आणि असा बसायचा, काव काव करायचा. ज्ञानोबारायांना वाटायचं कदाचित हा कावळा माझ्या पांडुरंगाचा निरोप तर घेऊन नसेल आला. आणि ज्ञानोबाराय मनामध्ये विचार करायचे, त्या कावळ्याला म्हणायचे, कावळ्या खरंच माझ्या पांडुरंगाचा निरोप आणलास का रे? आणि गंमत अशी आहे, आपल्या घरावर कावळा आल्यानंतर जर त्यानं काव काव केलं आणि आपण त्याला सहज मनातल्या मनात प्रश्न विचारायचा, आज पाहुणे येणार आहेत का रे? असा विचार मनात आल्याबरोबर कावळा जर उडून गेला असं समजावं पाहुणे नक्की येणार, आणि नाही उडाला तर समजावं नाही येणार. या ठिकाणी ज्ञानोबाराय कावळ्याला विनंती करतात, कावळ्या
उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ. उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ.
उड उड रे कावो तुझे सोन्याने मडवीन पावो. उड उड रे कावो तुझे सोन्याने मडवीन पावो.
हे उड रे उड रे उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ. पाहुणे पंढरी राव घरात येती, पाहुणे पंढरी राव घरात येती. बैल तो गे काऊ भोगता है, बैल तो गे काऊ भोगता है. शकून गे माये सांगता है, शकून गे माये सांगता है, शकून गे माये सांगता है,
शकून गे माये सांगता, शकून गे माये सांगता, शकून गे माये
ज्ञानोबारायांचं गोड बोलणं काय होतं? आला कावळा पैल तो गे काऊ कोकत आहे, शकू न गे माये सांगत आहे. उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू. कावळ्या अरे उडून जा, आणि तू उडून गेलास ना मी तुला बक्षीस देईन बरं का. तुझे सोन्यान मडवीन पाहू. कावळ्याचे पाय हे गोरे असतात आहे ना, चुकलं का जरा? कावळ्याचे पाय दिसायला कसे असतात? हा, काळे असतात. त्या कावळ्याला खूप वाटतं हो आपले पाय गोरे झाले पाहिजेत, पण होत नाहीत ना. माऊली विनोदानं त्याला म्हणतात, बाबा तू काळजी करू नकोस, तुझ्या पायाला सोन्यासारखं करण्याचं काम मी करीन, तुझे सोन्यानं मडवीन पाहू. काय माऊली आहेत, कावळ्याबरोबर सुद्धा बोलायला लागतात. एकदा एखाद्या गोष्टीचा वेध लागला ना, माणूस कशाला बोलेल सांगता येत नाही. जेव्हा रामाची सीता रावणानं नेली तेव्हा भगवान श्रीराम सीतेचा पत्ता जेव्हा विचारायला लागले ना, अरे माणसाला विचारत होते नवल नाही, ते अरण्यामध्ये झाडांना पत्ता विचारायचे, झुडपांना पत्ता विचारायचे, पक्ष्यांना पत्ता विचारायचे, त्या वाहणाऱ्या खळखळ नदीला पत्ता विचारायचे, सांग माझी सीता पाहिलीस का? झाडाला म्हणायचे, सांग माझी सीता पाहिलीस का? कोणत्या गोष्टीचं वेड लागलं ना तसं ज्ञानोबारायांना वेड लागलंय. आणि कावळ्याला म्हणतात, कावळ्या उडून जा, उडरे उडरे काऊ, तुझे सोन्यानं मडवीन पाहू. आणि पाहता पाहता तो दिवस जवळ आलेला आहे, पंढरीची वारी जवळ आलेली आहे. आणि ज्ञानोबारायांनी आता या ठिकाणी जाण्याचा निश्चय केलेला आहे. सारे भावंड अगदी एकत्रपणे आता पंढरपूरला निघायचंय. आणि पाहता पाहता आळंदीहून ही सारी मंडळी पंढरपूरला निघालेली आहे. सारे वारकरी वाटेनं चालत असताना गातायत, नाचतायत, हसतायत. ज्ञानोबाराय सुद्धा त्या सर्व वारकऱ्यांमध्ये आता निघालेले आहेत. आणि मजल दर मजल, मुक्काम दर मुक्काम करत करत ही मंडळी आळंदीहून पंढरपूरला आलेली आहे. आणि पंढरपूरला आल्यानंतर काय ते चंद्रभागेचं स्नान, पुंडलिक रायाचं दर्शन, आतमध्ये आले, गरुड खांबाला कडकडून मिठी मारली आणि रावळामध्ये गेले. रावळामध्ये गेल्यानंतर तो जगाचा मालक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा सावळं परब्रह्म विटेवर उभा राहिलेलं पाहिलं. आणि ज्ञानोबारायांनी जसं त्याच्याकडे पाहिलं तसं ज्ञानोबारायांचं मन पूर्ण वेधून गेलं हो.
विठो देखिला डोळा बाई ओ, वेधले वो मन तयाची गुणी. क्षणभर विठ्ठल रुक्मिणी नविसंबे, वेधले वो मन तयाची गुणी. ज्ञानोबारायांनी आपलं संपूर्ण जीवन त्या सावळ्या विठ्ठलावून वाळून टाकलेलं आहे. आणि ऐका, असा तो सावळा विठ्ठल ज्ञानोबारायांच्या मनाला मोहनी घालून गेलेला आहे. क्षणभर असं वाटलं याच्यापासून कधीच कधीच बाजूला हलू नये, एवढं त्या विठ्ठलावर प्रेम जडलं. श्री विठ्ठल कसा आहे? राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. असा तो भगवान परमात्मा. भल्या भल्यांना त्याने वेड लावलाय, ज्ञानोबारायांना का वेड लागणार नाही? आणि अखंडपणे त्याचं चिंतन करत ज्ञानोबारायांचं जीवन चाललेलं आहे. आज ज्ञानोबाराय त्या काळाला धन्यता देतात. बाबांनो, आज खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये सोन्याचा दिवस उगवलेला आहे.
अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू.
आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा धनु, आजे सोनियाचा दिनो, आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा धनु, आजे सोनियाचा दिनो.
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू.
हरी पाहिला रे, हरी पाहिला रे सोनियाचा धेनु वरसे अमृताचा धेनु आजे सोनियाचा धेनु आजी सोनियाचा धेनु वरसे अमृताचा धेनु आजे सोनियाचा धेनु.
आजी सोनियाचा देनो वरती अमृताचा धेनु आजी सोनियाचा धेनु आजी सोनियाचा धेनु वरती अमृताचा धेनु आजी सोनियाचा दृढ विटे वनमोळी विराजित वनमाळी, विराजित वनमाळी, दृढ विटे वनमुळी विराजित वनमाळी,
विराजित
सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, अवघा व्यापक मुरारी. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू.
हरे पाहिला रे, हरे पाहिला रे, आजी सोनियाचा धेनु वरसे अमृताचा धेनु आजी सोनियाचा धेनु आजी सोनियाचा धेनु वरसे अमृताचा धेनु आजी
सोनियाचा
सोनियाचा धेनु.
मंडळी, ज्या दिवसामध्ये आपल्याला प्रभूचं साक्षात दर्शन होतंय ना, तो दिवस आपल्या जीवनातला सोन्याचा दिवस समजावा. ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये अशा प्रकारचा सोन्याचा दिवस उगवलेला आहे. आजी सोनियाचा दिनू वरुषे अमृताचा घनू, का हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. अशा ज्ञानोबाराय.
तुका मने जन्मा आल्याचे सार्थक, आ विठ्ठलाची एका, विठ्ठलाची एक देखलिया. आ
तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, हो विठ्ठलाची एक,
आ विठ्ठलाची एक देखलिया.
तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांचं एक मत आहे याविषयी, ज्या दिवशी तुम्ही विठ्ठलाला पाहाल त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाची सार्थकता आहे. असे ज्ञानोबाराय पांडुरंगाच्या भक्तीनं अगदी वेडे झालेले आहेत. पाहता पाहता कर्म आपापलं कुणालाही चुकत नाही. ठरलेलं काम उरकण्यासाठी ज्ञानोबाराय पंढरपुराहून पुन्हा एकदा आळंदीला गेले. पण आळंदीला गेल्यानंतर देवाचा विरह त्यांना सहन होत नाही. आणि मग ज्ञानोबारायांनी आळंदीला जरी गेले असले, देहानं आळंदीला आहेत पण मनानं मात्र पंढरीला आहेत. सारखी आठवण यावी त्या विठ्ठलाची, सारखं त्याचं चिंतन करावं, त्याचं ते रूपडं सावळं रूपडं अगदी समोर यावं. ज्ञानोबारायांनी नकशिकांत त्याला पुन्हा निहाळावं. ती चंद्रभागा, तो पुंडलिक राय, तो गरुड खांब, अगदी कसं उभे उभ ज्ञानोबारायांच्या पुढे उभं राहावं. आणि मग ज्याप्रमाणे एखादी पतिव्रता नारी आपला पती एखाद्या गावाला गेल्यानंतर त्याच्या विरहामध्ये, त्याच्या आठवणीमध्ये जसा काळ लोटते ना, त्याप्रमाणे ज्ञानोबाराय आता सर्व काळ पांडुरंगाच्या आठवणीमध्ये लोटायला लागलेले आहेत. आणि अशा वेळेला ज्ञानोबारायांच्या मुखामधून जे अभंग बाहेर पडले ना, ते अभंग ज्ञानोबारायांच्या विराण्या म्हणून प्रसिद्ध झाले. मग त्यामध्ये आपण भजनाला सुरुवात करत असताना सर्वांच्या आधी जे म्हणतो ना, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, हा अभंग म्हणजे विरही नाही. देवा तुझं रूप पाहिलं आणि माझ्या मनाला सुख वाटलं, हा विरहिणीपर अभंग आहे. असे अनेक अभंग आहेत. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, हा विरणहीपर अभंग आहे. आणि कशावरून त्याची खूण अगदी सोपी आहे. तुम्ही आतापर्यंत अभंगाची टीक ऐकली, तुका म्हणे, नामा म्हणे, जनी म्हणे, एका जनार्दनी आहे ना. पण ज्ञानोबारायांचे अभंग दोन प्रकारचे आहेत. एक आहे ज्ञानदेव म्हणे आणि दुसरे अभंग आहेत बाप रुक्मादेवी वरू. मग हे कसं एकाच माणसानं दोन प्रकारे अभंग कसे लिहिले? त्याचं उत्तर असं आहे, पांडुरंगाची भेट होत नाही तोपर्यंत जेवढे अभंग तयार झाले ते ज्ञानदेव म्हणे असे आहेत. आणि एकदा तो सावळा विठ्ठल भेटला ना, तिथून पुढे जे अभंग तयार झाले ते बाप रुक्मादेवीवरू असे आहेत. शेवटची टीक बाप रुक्मादेवीवरू का?
या ठिकाणी ज्ञानोबारायांनी पंढरपूरचा विठ्ठल आणि रुक्माई यांचाही नामाचा उल्लेख आहे आणि स्वतःचे माता पिता विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचाही नामाचा उल्लेख आहे. बाप रखुमा देवी वरू. काय ज्ञानोबारायांची श्रद्धा असेल. अवघं जीवन त्या सावळ्याच्या चरणावर वाहिल्यानंतर तिथून पुढे जी अभंगाची निर्मिती झाली ना, ती बाप रखुमा देवी वरू या नावानं आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, देवा आजी संसार सुफळ झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. आणि एवढ्यावर मन आता थांबत नाही, तो मज व्हावा तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग.